नमस्कार महाराष्ट्र, मी आहे सम्राट आणि आपण आहात आपल्या चावडीवर. 10 डिसेंबर रोजी परभणी येथे घडलेल्या एका घटनेमुळे मागील काही दिवसापासून राज्याचे आणि देशाचे राजकारण व समाजकारण तापले आहे. त्यामुळे सामाजिक शांतता भंग झाल्याचे दिसून येते. 10 डिसेंबर रोजी सायंकाळी 3 ते 4च्या दरम्यान परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ठेवण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची एका माथेफिरू व्यक्तीकडून विटंबना करण्यात आली होती. सदर व्यक्तीला स्थानिक भीमसैनिकांनी जबर चोप देऊन पोलिसांच्या हवाली केले होते. सदरील घटनेच्या निषेधार्थ 11 डिसेंबर रोजी परभणी बंदचे आवाहन देखील करण्यात आले. आंबेडकरी जनतेकडून त्यानंतर खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक जमाव निर्माण झाला होता. बंद शांततेत चालू असताना अचानक हिंसक वळण लागले. पोलिसांनी परिस्थिती आवाक्यात आणण्यासाठी जमावबंदीचे आदेश दिले होते व पोलिसांनी काही युवकांची धरपकड सुद्धा केली. जवळपास 50 युवकांना व काही महिलांना यामध्ये अटक करण्यात आली होती. सोमनाथ सूर्यवंशी या युवकाला सुद्धा पोलिसांकडून अटक करण्यात आली. न्यायालयीन कोठडीत असताना त्याचा मृत्यू झाला. त्याचे पोस्टमॉर्टम छत्रपती संभाजीनगर येथे इन कॅमेरा घाटी रुग्णालयात करण्यात आले. त्यांच्या अंगावर जखमा दिसत होत्या. पोलिसांच्या मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला असा आरोप त्यांच्या परिवाराकडून करण्यात आला होता. आज लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराला भेटायला आले होते. त्यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन तसेच जखमी भीमसैनिकांची भेट घेऊन त्यांनी संवाद साधला. सोमनाथ सूर्यवंशी यांच्याबद्दल पत्रकारांना बोलताना त्यांनी सांगितले की सोमनाथ सूर्यवंशी यांचा हा मर्डर असून मनुवादी विचारसरणीच्या लोकांकडून त्यांची ही हत्याच होय. सोमनाथ सूर्यवंशी दलित असल्यामुळे तसेच संविधान रक्षक असल्यामुळे त्यांची हत्या करण्यात आली. राहुल गांधी पुढे बोलताना म्हणाले की सूर्यवंशी कुटुंबाकडून त्यांना पोस्टमॉर्टमचा अहवाल दाखविण्यात आला, तसेच मोबाईलमध्ये काही व्हिडिओ आणि फोटोसुद्धा दाखविण्यात आले. यावरून स्पष्ट होते की सोमनाथ यांची ही हत्या पोलिसांकडूनच करण्यात आली असून त्यांना लवकरात लवकर न्याय देण्यात यावा. सरकारच्या आतापर्यंत केलेल्या कारवाईवर राहुल गांधी यांच्याकडून नाराजी व्यक्त करण्यात आली. राहुल गांधी यांच्यासोबत राज्यातील अनेक काँग्रेसचे नेते उपस्थित होते. त्यामध्ये प्रणिता शिंदे, वर्षा गायकवाड यांनी सुद्धा राज्य सरकारवर जोरदार टीका केली. राहुल गांधी लगेच विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची सांत्वन करण्यासाठी घरी गेले. विजय वाकोडे हे आंबेडकरी चळवळीतील एक ज्येष्ठ नेते होते. त्यांच्या भूमिकेमुळे परभणीमध्ये शांतता टिकून राहिली. या सर्व घटनेचा तणाव त्यांच्या मनावर होता. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या अंत्यविधी केल्यानंतर काही तासातच त्यांना हार्ट अटॅक आला व त्यातच त्यांचे निधन झाले. विजय वाकोडे यांच्या कुटुंबाची भेट घेऊन राहुल गांधी यांनी त्यांची विचारपूस सुद्धा केली. थांबूया या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढच्या वेळेस आपल्या चावडीवर. तुम्ही अद्यापही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.